नमस्कार. आता कल्पना एवढं प्रियाला सांगत असते, अगं तन्वी, पूर्ण आईंना नेऊन रूममध्ये ठेव, त्यांना रूममध्ये घेऊन जा. तरी प्रिया काही तिचं ऐकत नाही, ती फोनमध्येच बघत असते. त्यामुळे कल्पनाला जरा राग येतो. त्यानंतर सायली ही देवाऱ्यात तिची गणपतीची मूर्ती आणून ठेवते, तेव्हासुद्धा प्रिया कल्पनाला म्हणते, कशाला हिची गणपतीची मूर्ती आपल्या देवाऱ्यामध्ये, हिचा आणि आपला काय संबंध आहे, अजिबात नाही ठेवायची. तेव्हा कल्पना म्हणते, तन्वी असं काय करतेस, सगळे देव एकच असतात, सगळे देव सारखे असू दे, ठेवू दे, दोन दोन देवघर असण्यापेक्षा एक देवघर असलेलं कधीही चांगलं. तेव्हासुद्धा कल्पनाला जरा प्रियाचं वागणं खटकतं. त्यानंतर प्रिया हद्दच पार करते. प्रिया स्वतःहून मधुभाऊंच्या रूममध्ये हार ठेवते आणि मधुभाऊंवर चोरीचा आळ घेते. आता ते सायलीने बघितलेलं असतं आणि सायली सगळ्यांना ओरडून ओरडून सांगते की या प्रियानेच मधुभाऊंच्या रूममध्ये हार ठेवला होता आणि मधुभाऊंवर खोटा चोरीचा आळ घेते. आता प्रिया असं करू शकते याचा विश्वास कल्पनावर बसतो, कारण प्रिया ही जरा कशी आहे हे आता कल्पनाला कळून चुकलेलं असतं. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, ए सायली काय खोटं बोलतेस गं, मी कशाला हार तिथे नेऊन ठेवू आणि मीच त्यांच्यावर चोरीचा आळ घेऊ, अगं त्यांनी चोरला हार. तेव्हा लगेच सायली म्हणते, गप्पा बस प्रिया, तुला या घरातली शांतता बघवत नाहीये का गं, तू या घरामध्ये नुसती भांडणं लावायलाच आली आहेस, तू आल्यापासून या घरात सतत भांडणं होत आहेत. तेव्हा अश्विन म्हणतो, सायली माझ्या बायकोचा अपमान मी सहन करणार नाही. तेव्हा सायली म्हणते, अश्विन भाऊजी अहो तुम्हाला हिचं वागणं दिसत नाहीये की तुम्ही डोळ्यावर पट्टी बांधली आहात, अहो ही उघड उघड तुम्हाला फसवते आणि तुम्ही तिच्यावर आंधळा विश्वास ठेवताय, अहो जरा तरी बोला, इतकं पण तिला डोक्यावर बसवून घेऊ नका. तेव्हा अश्विन म्हणतो, मी माझ्या बायकोचं काय करायचं ना ते मी बघेन, तू नको शिकवूस. अर्जुन म्हणतो, अश्विन ती तुझी मोठी वहिनी आहे, तिच्याशी जरा नीट बोल, आवाज चढवून काय बोलतोस. आता प्रिया म्हणते, बघ अश्विन, ही लोकं ना आपल्याला अशीच खाली दाबतात आणि आपल्याला ना प्रत्येकापासून वेगळं करण्याचा ही लोकं दोघं प्रयत्न करत आहेत. आता प्रिया म्हणते, सायली तुझी मनमानी मी सहन करणार नाही, या मधुभाऊंना इथे आणून ठेवलं आहेस, अजून किती जणांना इथे आणणार आहेस, हे घर म्हणजे काय तू आश्रम बनवणार आहेस का ह्याचा? मधुभाऊ आले आहेत तर गप्प राहायचं ना, घरातल्या गोष्टींमध्ये कशाला नाकातोंड खुपसायची, त्यांना ना खूप घाणेरडी सवय आहे. अगं ते मला खोटारडी वगैरे काही बोलतात, आश्रमात असल्यापासून मला ते असंच करतात, माझ्याशी असंच वागतात, नेहमीच ते माझ्याशी वाईट वागत आले आहे, तरी मी सगळं सोडून देते. तेव्हा सायली म्हणते, अगं प्रिया किती खोटं बोलणार आहेस तू, अगं त्यांनी एवढी तुझी काळजी घेतली, एवढी काळजी घेतली, तरीसुद्धा तू त्यांना आता काही किंमत देत नाहीयेस, वडिलांपेक्षा जास्त काळजी त्यांनी आपली घेतली आहे, अगं त्याचं काहीतरी मान राख, पण नाही, तू तर सगळं विसरून गेलीस. आता प्रियाला राग येतो, प्रिया सायलीवर धावून जाते. तेवढ्यात कल्पना प्रियाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, बास बास झालं तन्वी, काय चाललंय काय तुझं, अगं सगळ्यांना उलट बोलत सुटली आहेस, सकाळी मी तुला दोन कामं सांगितली ती सुद्धा तू धड केली नाहीस आणि आता तू सायलीला बोलतेस, मधुभाऊंना उलट बोलतेस, काय हे कसं वागणं आहे तुझं, अगं या घरात नवी सून म्हणून आली आहेस ना, मग तशी वाग ना जरा, तुझं वागणं तसं दिसत नाहीये, उठसूट सगळ्यांचा अपमान करतेस, तू अर्जुनला सुद्धा उलट सुलट बोलतेस.
अर्जुन ह्या घरचा मोठा मुलगा आहे, मी त्याचा अपमान सहन करणार नाही. आता मात्र प्रियाला कल्पनाचं ते बोलणं ऐकून वाईट वाटतं आणि प्रिया तिथून निघून जाते आणि पाठोपाठ तिचा बैल नवरा अश्विनसुद्धा. आता अर्जुन आणि सायली मधुभाऊंना घेऊन त्यांच्या रूममध्ये जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.